सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. Dahi Handi आणि अनंत चतुर्दशीची सुट्टी रद्द झालेली आहे. नारळी पौर्णिमा, गौरी विसर्जनाला मात्र सुट्टी असणार आहे. राज्य सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय. अनंत चतुर्दशीला सुट्टी राहू द्या, गणेशोत्सव समितीची अशी मागणी आहे. राज्य सरकारनं सुट्ट्यांबाबतचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता Dahi Handi आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी सुट्टी रद्द करण्यात आलेली आहे. नारळी पौर्णिमा आणि गौरी विसर्जनाला मात्र सुट्टी असेल. राज्य सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. मात्र अनंत चतुर्दशीच्या दिवशी सुट्टी राहू द्या, गणेशोत्सव समितीची ही मागणी आहे. जुई जाधव या संदर्भात आपल्याला माहिती देते. जुई,
अगदीच आपण पाहतोय तृप्ती, राज्य सरकारचा हा एक मोठा आणि धक्कादायक निर्णय आहे. कारण का काल एक निर्णय देण्यात आला होता तो म्हणजे की Dahi Handi आणि अनंत चतुर्दशी या दोन दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली होती. मात्र आता त्या सुट्ट्यांमध्ये बदल करण्यात आले आहे. या दोन दिवशी सुट्टी दिली गेली नसून त्यापैकी पर्यायी दोन दिवस जे आहेत त्याला सुट्टी देण्यात आली आहे. ते म्हणजे की नारळी पौर्णिमा जी देण्यात आली होती आणि ज्येष्ठ गौरी विसर्जन या दोन दिवसांमध्ये स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. खरं तर याआधी आपण पाहिलं तर मग Dahi Handi चे दिवस म्हणजे ज्या दिवशी हंडी फुटते ते म्हणजे सोळा ऑगस्ट आणि अनंत चतुर्दशी ज्या दिवशी गणपती विसर्जित होता ते सहा सप्टेंबरला सुट्टी जाहीर करण्यात आली होती. मात्र त्याऐवजी नारळी पौर्णिमा आठ ऑगस्ट म्हणजे आज आणि गौरी विसर्जन म्हणजे दोन सप्टेंबर रोजी सुट्टी आता जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे निश्चितच सर्वसामान्य जनतेमध्ये आता या संदर्भात काय प्रतिक्रिया उमटतायत हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर मग गणेशोत्सव समितीची ही मागणी आहे की अनंत चतुर्दशीची सुट्टी पूर्वीप्रमाणेच राहू दे, कारण का शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे आम्हाला ही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अनंत चतुर्दशी म्हणजे सर्वच जे सार्वजनिक गणपती आहेत ते बाहेर निघतात, बऱ्यापैकी मुंबईच्या रस्त्यांवर गर्दी जमते आणि अशात सुट्टी जाहीर करावी ही प्रथा बाळासाहेब ठाकरेंनी सुरू केली होती. परंतु आता जर ती राज्य सरकार बंद करते तर ते चुकी आहे. त्यामुळे ही मागणी त्यांनी केली आहे गणेशोत्सव समितीने की आधीसारखी जी सुट्टी आहे अनंत चतुर्दशीची ती तशीच राहावी. तृप्ती.
निश्चित जुई, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.